आज आपलं जेवणाचा टायमिंग झालेला आहे, प्रसाद घेण्याची वेळ झालेली आहे. आजचा मेनू आहे बरं का, भजी, भाकरी आणि दूध. आठवड्यातनं एकदा तरी दूध भाकरी खावा. गावरान मेवा म्हणजे दूध भाकरी. आज आपण दूध भाकरी आणि या ठिकाणी भजी खात आहे. तरी सर्व भावी भक्तांना विनंती, या ठिकाणी जेवण करण्यासाठी या. सर्वांसाठी विनंती, आजचा प्रसाद आहे दूध भाकरी आणि भजी. सर्वांनी जेवण करायला या. आणि आज पौर्णिमेचा दुसरा दिवस आहे. आठवड्यातनं एकदा तरी आपण दूध भाकरी खाल्ली पाहिजे. दुधामध्ये दूध, पालेभाज्या, भाजी भाकरी यामध्ये फार मोठी शक्ती असते. आणि स्वतः हलसिद्धनाथसुद्धा दूध प्राशन करीत होते. त्यामुळे आणि प्रत्येक कोणतासुद्धा एकादश असू द्या, बाळूमामासुद्धा कपभर दूध आणि खारीक असं एकादशीला प्रसाद फराळ सेवन करत होते. त्यामुळं आपल्या आहारात आठवड्यातनं का होईना, गरीबातला गरीब माणूस असू द्या, आठवड्यातनं एकदा दूध भाकरी खावा. साधं जेवण म्हणजे शरीराला पोषक आहे. सर्वांनी आठवड्यातनं एकदा का होईना दूध शिकरण किंवा दूध भाकरी असं पौष्टिक पदार्थ खावा. आणि रोज संध्याकाळी देवाचं नामस्मरण करा. सर्वांनी जेवण करण्यासाठी या. आजचा मेनू प्रसाद आहे दूध भाकरी आणि भजी. सर्वांनी जेवण करायला या. आणि सर्वांना बाळूमामाचा आशीर्वाद लागो. बाळूमामाची कृपा आपल्या घरावर, आपल्या असणाऱ्या संसारावर आपल्याला बाळूमामाचा आशीर्वाद भेटू द्या. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भले. जय बाळूमामा.